नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे. आज या ठिकाणी नगरवरून पेशंट आले होते नेवासा. एकाला थर्ड स्टेज आणि सेकंड स्टेज अशी त्यांची कंडिशन होती. जॉबचं काम आहे त्यांचं, गॅरेज आहे स्वतःचं. आणि अशातच AVN त्यांना अतिशय कमी वयात त्यांना AVN झाला. भरपूर ठिकाणी दवाखाने केले आणि खूप पाहिजे तसा आराम नव्हता. शेवटी ऑपरेशनचा एक पर्याय त्यांच्याकडे होता, परंतु ते आपल्याकडे आले आणि 7 दिवस फुल थेरपी घेतली. आता त्यांना विचारा कसं वाटतं, काय त्रास होता तुम्हाला आणि कधी डायग्नोज झाला होता तुम्हाला AVN?
इथं येण्या अगोदर आहे का खाली मांडी घालून बसता नव्हती येत, पाय दुखायचे, गुडघे कमरापासून पूर्ण दुखायचं, चालता नव्हती येत, पेन किलर घेऊन पण चालता नव्हती येत.
बरं
इथं आल्यापासून थेरपी घेतल्यानंतर भरपूर आराम मिळाला. मांडी घालून बसते येत, आता चालता येतं, म्हणजे एकदम.
बरं. कधी AVN कधी डायग्नोज झाला होता तुम्हाला?
हे जवळ 2 वर्ष झाले त्याला आता.
बरं बरं बरं.
हा,
आता कसे वाटू राहिलं तुम्हाला?
आता एकदम मोकळं मोकळं वाटत.
बरं, थेरपीत काही त्रास झाला?
नाही नाही, एकदम मोकळं, एकदम ओके.
बरं, थेरपी कशी आपली? बरं, इतर ऑपरेशनची गरज वाटते का तुम्हाला आता?
आता काय वाटत नाही, एकदम मोकळं झालंय.
ओके ओके, चालेल. असे जे पेशंट असतील AVN तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
का ऑपरेशन टाळायला पाहिजे, शक्य थेरपी तिथं होतं.
आमच्या हॉस्पिटलविषयी काय सांगाल?
इथं म्हणजे एकदम भारी वाटतं. त्यानंतर थेरपी भरपूर प्रकारचे आहे, एकदम मोकळं मोकळं होऊन जातं.
चालेल. तर असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील, कोणतीही स्टेज असेल, तर जरूर तुम्ही Gangai Hospital इथे या. अतिशय चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट आम्ही करतो आणि अशा रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.